श्रीमंताची आहे मी पोरा अरे आहे तर माझे आहे तर भाग्य थोर, आहे तर माझे भाग्य थोर.
आता पप्पा येण्याची वेळ झाली नाही का?
अगं लता, किती सुंदर गाणं म्हणत होती का? तुझा आवाज गोड आवाज.
खरंच बाळू?
खरंच म्हणतोय, आवाज ऐकून आलो मग मस्त वाटत.
हो का? काय असं पाहतोस रे माझ्याकडे?
हा
काय असं पाहतोस? ए बाळू, तुला काही वेळ वगैरे लागला का?
हा,
तुला वेळ वगैरे लागला का म्हटलं?
वेळच लागल्या वाणी.
कशाच वेळ लागला तुला?
एक नंबर होती.
पण बाळ्या, मी काय म्हणते,
हा
जवळ ये ना,
हा,
पुन्हा जवळ ये, पुन्हा जवळ ये. तू ना मला खूप आवडतोस.
बाबा बाबा, केवढ्याची आपत केली बाये, कशा करू नको रे बाबा. नोकर माणसाले आवडली म्हणते मला.
खरंच बाळ्या, तू मला खूप आवडतोस रे.
खरंच का?
हो. अरे बाळू, घाबरू नकोस ना, मी आहे ना.
हा
तुला काहीच काळजी करायची गरज नाही, मी असता मी असेपर्यंत. पण बाळू, मी तुला आवडते का?
हा, मला खूप आवडते, छान आवडते. बरं, मालकाला जर माहीत झाला माझा काही कथा खरी नाही. चांगला पोपळा काढते, फक्त मालकाला माहीत नाही झाला पाहिजे.
अरे आपण माहीत तरी कशाला करायचं? तुझा आणि माझा प्रेम आपल्या दोघात अशी गोष्ट राहिली पाहिजे.
हा, मी ते काय म्हणतो, तुझा ना माझा प्रेम दोघात असतो, म्हणजे कुणाला माहीत नाही.
अगदी बरोबर बोलला.
हा हा, बरं, आता होऊ दे ना मग एक गाणं. हा.
अग केसामंदी गजरा, अग केसामंदी गजरा, फिरत्यान गजऱ्यावर नंदरा. केसामंदी गजरा, फिरत्यान गजऱ्यावर नंदरा. या पोरीचा बघून घ्या, बघून घ्या नवा नवा नखरा. या पोरीचा बघून घ्या, बघून घ्या नवा नवा नखरा. केसामंदी गजरा, फिरत्यान गजऱ्यावर नंदरा. केसामंदी गजरा, फिरत्यान गजऱ्यावर नंदरा. या पोरीचा बघून घ्या, बघून घ्या नवा नवा नखरा. या पोरीचा बघून घ्या, बघून घ्या नवा नवा नखरा. हे बघा बघा कशी तोऱ्यान चालतय, चालताना हिची कमार हलतय. बघा बघा कशी तोऱ्यान चालतय, चालताना हिची कमार हलतय. नागिनी वाणी अंग हे डुलतय, नागिनी वाणी अंग हे डुलतय, पोराच्या तोंडाचं पाणी गगलतय. जसा चंद्राचा तुखरा, हिचा गोरा गोरा मुखरा. जसा चंद्राचा तुखरा, हिचा गोरा गोरा मुखरा. या पोरीचा बघून घ्या, बघून घ्या नवा नवा नखरा. या पोरीचा बघून घ्या, बघून घ्या नवा नवा नखरा. केसामंदी गजरा, फिरत्यान गजऱ्यावर नंदरा. केसामंदी गजरा, फिरत्यान गजऱ्यावर नंदरा. या पोरीचा बघून घ्या, बघून घ्या नवा नवा नखरा. या पोरीचा बघून घ्या, बघून घ्या नवा नवा नखरा.
बाळा,
हा.
किती सुंदर गाणं म्हणतोस रे तू.
हा.
किती सुंदर गाणं.